नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या वर्षातली पहिली अमावस्या म्हणजेच मौनी अमावस्या, या दिवशी आपल्याला काही सेवा आणि उपाय करायचे असतात. या दिवशी आपल्याला एक गोष्ट आवर्जून करायची असते आणि एक गोष्ट आहे जी आपल्याला पाळायची असते. तर त्या सेवा आणि उपाय कोणते आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अमावस्या ही आज 28 तारखेला सायंकाळी 7:37 सुरू होत आहे, तर ती उद्या 29 तारखेला सायंकाळी 6:06 असणार आहे. तर उद्या तिथीनुसार 29 तारखेलाच अमावस्या ग्राह्य धरली जाते. तर ही वर्षातली पहिली अमावस्या आहे आणि ही मौनी अमावस्या आहे. मौनी अमावस्येला बघा, प्रत्येक अमावस्येचं एक विशेष असं महत्त्व असतं, तसंच मौनी अमावस्येचं सुद्धा एक महत्त्व आहे. मौनी अमावस्या म्हणजे या नावातच तिचा अर्थ दडलेला आहे की मौनी अमावस्या म्हणजे आपल्याला या दिवशी शक्य होईल तितक्या वेळ आपल्याला मौन व्रत धारण करायचं असतं. आता व्रत करायचं म्हणजे उपवास करायचं का असं नाही, उपवास तुम्हाला धरायचा नसतो, पण तुम्हाला शक्य होईल तेवढ्या वेळ तुम्हाला मौन धारण करायचं असतं. बघा, आपण कळत नकळत आपल्याकडनं काही चुका घडतात, आपण कोणाला अपशब्द बोलून जातो किंवा आपण कोणाचा अपमान करतो. आपल्याला कधी कधी खूप राग येतो आणि मग आपण त्या रागाच्या भरात कोणाला अपशब्द बोलतो, कोणाचा अपमान करतो आणि त्याचं प्रायश्चित्त म्हणून आपल्याला हे मौन व्रत धारण करायचं असतं. आपण हे मौन धारण करून आपण जितक्या वेळ देवांची उपासना केली, त्यांची सेवा केली ना, त्याचं फळ आपल्याला तितक्या पटीने जास्त मिळत असतं. आता ज्याला शक्य आहे पूर्ण 24 तास अमावस्या संपेपर्यंत ज्याला शक्य आहे की मौन व्रत धारण करणं त्यांनी अवश्य करावं. पण ज्याला शक्य नाही त्यांनी किमान अर्धा तास, 1 तास, 15 मिनटं किंवा आपल्याला शक्य होईल तेवढा वेळ आपण मौन धारण करून आपल्याला देवांची सेवा करायची आहे, त्यांचं नामस्मरण आपल्याला करायचं आहे. तुम्ही जेवढ्या वेळ मौन धारण करून त्या काळामध्ये तुम्हाला देवांची उपासना करायची असते. तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवांची तुम्हाला उपासना करायची असते. असं म्हणतात की मौन धारण करून तुम्ही जेव्हा देवांची सेवा करतात, उपासना करतात, तेव्हा त्या तुमच्या सेवेचं फळ तुम्हाला खूप पटीने जास्त मिळत असतं. तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही मौन धारण करून देवाची तुम्हाला उपासना करायची आहे, लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला शक्य होईल तेवढा वेळ 15 मिनटं म्हणा किंवा अर्धा तास, 1 तास, आपल्याला शक्य होईल तेवढा वेळ आपल्याला मौन व्रत धारण करायचं आहे आणि त्या काळामध्ये आपल्याला देवांचं नामस्मरण करायचं आहे आणि ते नामस्मरणसुद्धा आपल्याला मनातल्या मनात करायचं आहे, अगदी बोलून नाही तर मनातल्या मनात आपल्याला करायचं आहे. तर ही एक जे काही गोष्ट आहे ती आपल्याला उद्या आवर्जून प्रत्येकाला पाळायची. ज्यांना शक्य आहे त्यांनी आवर्जून कराच. आता बघा, अमावस्या म्हटलं की काही वाईट दिवस असं नाही, पण अमावस्या या दिवशी आपल्याला आपल्या घरातली जी काही नकारात्मकता आहे ती आपल्या घराच्या बाहेर घालवायची असते. आता अमावस्या म्हटलं की अलक्ष्मी जी आपल्या घरातली जी काही अलक्ष्मी आहे ती आपल्याला आपल्या घराच्या बाहेर काढायची असते, तेव्हाच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. म्हणून या दिवशी तुम्हाला आपल्या घराची स्वच्छता करायची आहे. मागच्या अमावस्येला पण तुम्ही केली असेल, तसंच या अमावस्येला सुद्धा आपल्या घरातलं जे काही जाळं जळमट आहे ते तुम्हाला काढायचं आहे. आपल्या घरातला झाडू आपल्या भिंतींवरून तुम्हाला फिरवायचा आहे, कारण झाडू ही आपल्या घरची लक्ष्मी असते. तर आपल्या घरातलं जे काही जाळं जळमट आहे ते तुम्हाला काढायचं आहे. तुम्हाला जेवढी स्वच्छता आपल्या घराची या दिवशी तुम्हाला करता येईल तितकी जास्तीत जास्त स्वच्छता तुम्हाला करायची आहे, कारण की हा दिवस आपल्या घरातली दरिद्री अलक्ष्मी बाहेर काढण्याचा आहे. जेवढी आपण स्वच्छता करू तेवढी आपल्या घरातली अलक्ष्मी दरिद्री बाहेर निघून जाते आणि माता लक्ष्मी आपल्यामध्ये अखंड वास करत असते. म्हणून अमावस्येच्या दिवशी आपल्याला स्वच्छता करायची असते. त्याचबरोबर तुम्ही आपल्या घराचीच नाही, तुम्ही आपले वाहनं स्वच्छ करू शकता. आपले दुकान, तुमचं दुकान असेल तुम्ही दुकान वगैरे स्वच्छ करू शकता. त्याचबरोबर बघा, तुम्हाला या दिवशी उतारे करायचे असतात. आता उतारा प्रत्येक अमावस्येला आपल्या घरावरनं, आपल्या मुलांवरनं, तुमचं दुकान असेल तुम्ही दुकानवरनं करू शकता किंवा वाहनांवरून तुम्हाला करायचा असतो. उतारा करताना आपल्याला एक नारळ घ्यायचं असतं, श्रीफळ. श्रीफळावर तुम्हाला कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढायचा असतो आणि शेंडा म्हणजे आता समजा की तुम्ही घरावरनं उतारा करणार आहात तुमच्या, तर शेंडा हा तुमच्या मुख्य दर्जाकडे आला पाहिजे. तुम्हाला घराच्या बाहेर उभं राहायचं आहे आणि शेंडा हा तुमच्या मुख्य दर्जाकडे आला पाहिजे, अशा रीतीने तुम्हाला ते धरायचं असतं. आणि तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं तुम्हाला 7 वेळेस तुम्हाला ते नारळ आपल्या घरावरून उतरून तुम्हाला ते डस्टबिनमध्ये टाकायचं आहे. तर याचपर्यंत तुम्ही तुमच्या वाहनावरून पण उतारा करू शकता. नारळ घेऊन त्यावर तुम्हाला कोरड्या शेंदूर आणि त्रिशूळ काढायचा आहे आणि अगदी याचपर्यंत तुम्हाला वाहनावरून पण उतारा करायचा असतो. बघा, वाहनांवरून उतारा करताना वाहने तुम्हाला जागच्या जागीच तुम्हाला चालू ठेवायची असतात. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या मुलांवरनं, तुमच्या मुलांना कोणाची वाईट नजर लागू नये किंवा त्यांच्या जो काही हट्टी तापटपणा आहे तो कमी करण्यासाठी तुम्ही त्यांच्यावरून पण नारळ उतारा करू शकता. नारळ प्रत्येक गोष्टीसाठी घेणं शक्य नसेल तर बघा, प्रत्येक घरात एकच मूल असेल असं नाही, काही घरात 2 असेल, काही घरात 3 असेल, काही घरात 4 असतील, तर प्रत्येकासाठी नारळ घेणं शक्य नसेल तुम्ही मग पिवळी मोहरी घेऊ शकता. आणि एकावरनं उतरवलेलं नारळ हे दुसऱ्या व्यक्तीवरनं उतरवायचं नाही, ही चूक करायची नसते, लक्षात घ्या. आणि ज्या महिला प्रेग्नेंट आहेत त्यांनी कधीही उतारा करायचा नसतो. तुम्ही तुमच्या मुलांवरनं पण अगदी याच पद्धतीने 7 वेळेस नारळ उतरवून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्र जप करायचा आहे 7 वेळेस आणि ते नारळ तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकायचं आहे. तर यापर्यंत तुम्ही उतारे करू शकता.
त्याचबरोबर उद्या सकाळी उठल्या उठल्या आपल्या घराचा उंबरठा सारवून त्यावर तुम्हाला हळदीचं लेपन करायचं असतं. हळद आणि गोमूत्र एकत्र करून तुम्हाला त्याने आपला उंबरठा सारवायचा असतो. त्यामुळे काय होतं की आपल्या घरातली नकारात्मक शक्ती, नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती ही घराच्या बाहेर जाते आणि बाहेरून कोणती नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. एक सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आपल्या घरामध्ये राहत असतो. त्यानंतर बघा, आपल्या घराची फरशी पुसताना तुम्हाला पाण्यामध्ये हळद, गोमूत्र, लिंबू आणि खडा मीठ टाकून तुम्हाला त्या पाण्याने आपल्या घरातली फरशी पुसायची असते. दर अमावस्या तुम्हाला पुसायची असते. जर तुम्ही रोज आपल्या फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये तुम्ही खडा मीठ टाकून त्या पाण्याने जर तुम्ही फरशी पुसली तर तुम्हाला नक्की याचा अनुभव होईल की जेव्हा आपण खडा मीठ टाकून, हळद टाकून, गोमूत्र टाकून जेव्हा फरशी पुसतो ना, तेव्हा आपल्या घरातलं एक वातावरण प्रसन्न होतं. आपल्या घरातली जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ना ती संपूर्णपणे बाहेर निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये राहत असते. आणि सकारात्मक ऊर्जा जेव्हा राहते तेव्हा आपल्यालाच आपल्या घरामध्ये खूप प्रसन्न वाटायला लागतं. हा उपाय नक्की तुम्ही करून बघा. दर अमावस्येला आपल्याला याच पाण्याने फरशी पुसायची असते आणि जर तुम्हाला रोज शक्य असेल तुम्ही रोजही पुसू शकता या पाण्याने. त्यानंतर बघा, आता अमावस्या म्हटलं की तुम्हाला पितरांची सुद्धा सेवा करायची असते. पितरांची सेवा ही आपल्याला देवांच्याही सेवेच्या अगोदर करायची असते, कारण की पितरांची सेवा ही आपल्याला करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. जोपर्यंत आपले पितर आपल्यावर संतुष्ट होत नाहीत, जोपर्यंत त्यांना सद्गती मिळत नाही, तोपर्यंत आपण केलेली कुठलीही सेवा ही फलित जात नाही. म्हणून पितरांची सेवासुद्धा आपल्याला करायचीच असते. देवपूजा करण्याच्या अगोदर उद्या तुम्हाला तुमच्या घराच्या दक्षिण भिंतीकडे तोंड करून तुम्हाला बसायचं आहे. खाली बसायला तुम्हाला आसन घ्यायचं आहे आणि आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये जे पितृतुष्टीकारक स्तोत्र आहे ते तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायला घ्यायची आहे. देवपूजा पण करताना तुम्हाला उद्या देवांना स्वच्छ तुम्हाला ते देव घासून पुसून घ्यायचे आहे. अगदी स्वच्छपणे तुम्हाला देवपूजासुद्धा करायची असते. आपल्या घरातील जेवढी स्वच्छता तुम्हाला उद्याच्या दिवशी करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा, कारण की हा जो दिवस असतो जो आपल्या घरातली नकारात्मकता बाहेर काढण्याचा असतो आणि ज्यामुळे आपल्या घरात एक सकारात्मक वातावरण तयार होत असतं आणि आपल्या घरामध्ये एक सुख शांती नांदत असते. त्यानंतर बघा, उद्याची अमावस्या. आता अमावस्येला तुम्ही काही उपाय करू शकता. आता हे उपाय मी तुम्हाला सांगितले, हे तुम्ही दर अमावस्येला करू शकता. पितरांसाठी पण तुम्ही काही उपाय मी तुमच्यासोबत शेअर केले आहेत, ते पण तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे बघा, तुम्हाला जर कुठलीही संकट तुमच्यावर असेल, कुठलीही अडचण तुम्हाला असेल किंवा तुमच्या घरामध्ये कोणताही हट्टी तापट असा व्यक्ती आहे किंवा चिडचिड करणारा व्यक्ती आहे किंवा तुम्हाला कुठलंही संकट तुमच्यावर आलेलं असेल तर अशा वेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय या अमावस्येपासून किंवा कुठल्याही अमावस्येपासून, तुम्हाला जे अमावस्येला जमलं नाही तुम्ही पुढच्या अमावस्येपासून सुद्धा सुरू करू शकता. हा उपाय तुम्हाला 5 अमावस्या किंवा 7 अमावस्या किंवा 9 अमावस्या तुम्हाला हा उपाय करायचा असतो. आता उपाय काय करायचा आहे ते बघा. तुम्हाला एक पंती घ्यायची आहे.
पंती तुम्हाला थोडी मोठी घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे. तर त्या तिळाच्या पंतीमध्ये तिळाचं तेल घालून तुम्हाला त्या पंतीमध्ये, त्या तेलामध्ये आपला चेहरा तुम्हाला बघायचा असतो. म्हणजे ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करणार त्या व्यक्तीला तो चेहरा, त्या व्यक्तीने चेहरा त्या पंतीमध्ये बघायचा असतो, त्या तेलामध्ये तुम्हाला बघायचा असतो. आता तुमच्या घरात कोणती अशी हट्टी तापट व्यक्ती असेल त्या व्यक्तीला तुम्ही बघायला लावू शकता, किंवा तुम्हाला कुठलीही अडचण तुमच्या घरावर आली असेल, कुठलंही संकट आलं असेल, तुम्ही स्वतःसुद्धा हा उपाय करू शकता किंवा कुठल्याही कारणासाठी तुम्ही हा उपाय करू शकता, काहीच हरकत नाही. तर त्या पंतीमध्ये, त्या तेलामध्ये तुम्हाला तुमचा चेहरा बघायचा असतो आणि ते तेल तुम्हाला तुमच्या जवळपासच्या हनुमानाच्या मंदिरामध्ये किंवा शनिदेवाच्या मंदिरामध्ये तुम्हाला जाऊन अर्पण करायचं असतं. आता त्यांच्या मूर्तीवर अर्पण करायचं असं नाही, तुम्हाला तिथे दिवा लावलेला असतो बघा, हनुमानाच्या मंदिरात पण दिवा लावलेला असतो, शनिदेवाच्या पण, तिथे त्या दिव्यामध्ये तुम्हाला ते तेल टाकायचं आहे. लक्षात आलं? ते तेल तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. आता बघा, हा उपाय करताना तुम्हाला तुमच्या घरापासून, आता जवळपास तुमच्या जवळपास जर हनुमानाचं मंदिर असेल तर तुम्ही तशीच पंती घेऊन जाऊ शकता. जर तुमच्या जवळपास मंदिर नाही, तुमच्या घरापासून अगदी दूर अंतरावर मंदिर आहे हनुमानाचं किंवा शनिदेवांचं किंवा शनिदेवाचं, तर अशा वेळेस तुम्ही ते तेल एखाद्या डब्बीत किंवा एखाद्या डब्बीत किंवा एखाद्या भांड्यात भरून तुम्ही ते तेल घेऊन जाऊ शकता आणि मग तुम्हाला ते त्या मंदिरात जाऊन मंदिरातील देवामध्ये तुम्हाला ते टाकायचं आहे आणि त्यांना, मारुती रायांना किंवा शनिदेवाला तुम्हाला मनोमन प्रार्थना करायची आहे. तुमच्यावरची जी काही अडचण असेल, तुमच्यावर आलेलं संकट असेल किंवा कुठलाही तुमचा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला शांत चित्ताने सांगायचं आहे आणि तुम्हाला मनोमन प्रार्थना करायची आहे. आणि हा उपाय तुम्हाला 5 अमावस्या किंवा 7 किंवा 9 अमावस्या तुम्हाला करायचा असतो. आता जर तुम्हाला एखाद्या अमावस्या दिवशी मासिक धर्म आला तर ती अमावस्या तुम्हाला सोडून द्यायची असते, त्याच्या पुढची अमावस्या तुम्हाला धरायची असते. तर अशा पण तुम्हाला हा उपाय करायचा असतो. आणि त्याचबरोबर अमावस्ये दिवशी आपल्याला एक गोष्ट आवर्जून पाळायची असते, म्हणजे अमावस्येला आपल्याला कोणाच्याही घरचं अन्न घ्यायचं नसतं, म्हणजेच आपल्याला परान्न घ्यायचं नसतं. आता परान्न आपल्याला रोजही घ्यायचं नसतं, म्हणजे कोणत्याच दिवशी आपल्याला परान्न घ्यायचं नसतं, कारण की परान्न आपण जेव्हा घेतो तेव्हा आपण केलेल्या सेवेचं आपल्याला संपूर्ण फळ मिळत नाही. त्याचं कारण म्हणजे आपण जेव्हा परान्न घेतो, दुसऱ्यांच्या घरचं अन्न जेव्हा आपण खातो ना, तेव्हा आपल्याला दोष लागत असतात. दोष हे आपल्याला अन्नाद्वारे लागत असतात. का लागतात त्यामागचं कारण म्हणजे बघा, जेव्हा कुठलीही व्यक्ती स्वयंपाक करते तेव्हा त्या व्यक्तीच्या मनामध्ये काय चालू असेल हे आपण नाही सांगू शकत. त्या व्यक्तीच्या मनामध्ये 100 प्रश्न येत असतील, 100 शंका येत असतील आणि मग ती 100 विचार करून ते अन्न शिजवत असते किंवा तो स्वयंपाक करत असते. मग ती जे काही विचार करते ना ते सगळं त्या अन्नामध्ये उतरत असतं आणि मग जेव्हा आपण ते अन्न खातो तेव्हा आपल्याला सुद्धा ते दोष लागत असतात. म्हणून अमावस्या दिवशी आपल्याला चुकूनही परान्न घ्यायचं नसतं, नाहीतर आपण महिनाभर जी काही सेवा करतो त्या सेवेचं आपल्याला फळ मिळत नाही किंवा ती सेवा आपली निष्फळ ठरत असते.
म्हणून बघा, चुकूनही तुम्हाला अमावस्या दिवशी परान्न घ्यायचं नसतं. तर हा एक नियम आहे जो तुम्हाला या दिवशी पाळायचा आहे, लक्षात घ्या. कुठल्याच अमावस्येला तुम्हाला परान्न घ्यायचं नाही. तर या ज्या काही गोष्टी आहेत ते तुम्हाला पाळायच्या आहेत आणि ज्या काही सेवा उपाय आहेत ज्या आपल्याला करायचे आहेत अमावस्या दिवशी आवर्जून करण्याचा प्रयत्न करा, शक्य होईल तेवढे तुम्ही करू शकता. तर चला, ही एक खूप छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झाली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.